नऊशे वीस.
ही नऊशे वीस. छान आहे ना? नऊशे वीस. ही कशी आहे?
हम्म. ही बघ आठशे तीस.
मला बरी आहे ही आठशे तीसला.
बरी आहे ना? बाकी डिझाईन ती हे उठून दिसते.
आहे. सातशे सत्तर.
सात आठ कलर आहे, आठ कलर ग्रीन.
ड्युएल टोन मध्ये नाही.
नवीन आले आहेत डिझाईन.
अजून बघू ना कलर.
नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही साड्या घेण्यासाठी कल्याण भिवंडी रोड कोणगाव म्हणजे गोवे नाकाजवळ आलेलो आहे. तिथे भरपूर प्रकारच्या साड्या मिळतात. इथे साड्या पस्तीस रुपयापासून चालू होत आहेत आणि होलसेल दरामध्ये एकदम मिळतात. म्हणजे बाहेर दुकानामध्ये गेलात तर तुम्हाला तीनशे ते चारशे रुपये त्याच्यावरती एक्स्ट्रा द्यावे लागतात. हा पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. साड्यांचे दर वगैरे सगळं, डिझाईन वगैरे सगळं मी दाखवलेलं आहे, नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया. सुरत टेक्स्टाईलमध्ये आलो आम्ही, साड्या घ्यायच्या आहेत लग्नाच्या म्हणून. चला आतमध्ये जाऊया. चला, मोठं आहे, पूर्ण साड्याच साड्या आहेत. होलसेल रेटने देतात इथे, होलसेल भाव. हां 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 तिकडे कुठे चालला? वर जायचं? चला वर. वर वेगळं आहे का?
वरती पण त्यांचं आहे मोठं.
मला भरपूर साड्या घ्यायच्या आहेत एकदम. गीता आली आहे,
मला साडी घेणार आहे प्रमोद.
तिला पण एक साडी घेणार आहोत. चला, इकडे वन प्लस वन आहे, वर पण आहेत साड्या, पूर्ण साड्या.
हे एवढ्या साड्या बाहेर काढतात ते संध्याकाळी यांचे जाम. भरपूर साड्या आहेत रे. सगळा सुरतचा माल असतो, सुरत टेक्स्टाईल.
सहाशे. ही तुझ्याकडे आहे ना अशी?
अरे सहाशेची साडी.
माझ्याकडे आहे पण हो, अशामध्ये आहे ना तुझ्याकडे? माझ्याकडे नाही, पण काकीला वगैरे जास्त असणार, तीनशे चारशे रुपयांनी जास्त असतो.
तर डोंबिवलीत भाव किती असणार? म्हणजे नऊशे हजारपर्यंत असेल नाही?
हम्म.
म्हणजे एवढा डिफरन्स आहे बघ, तीनशे चारशेचा डिफरन्स असतो एका साडी. एकदम स्वस्त आणि मस्त दाखवा.
तीनशे दहा रुपयाला. कलर डिझाईन वेगळे आहेत तुम्हाला पाहिजे.
तीनशे दहा रुपये.
चांगली आहे ते पण. अहो, दोन दोन मिनिट.
वेगवेगळे दाखवतो रेंजवर.
आपण
हा, इकडे जाईल तिकडे दाखवून.
डिझाईन वेगळे आहे, पीस भेटते तुम्हाला पाहिजे.
हे गुलाबी नाही, हे घ्या मॅडम, हे हिरवा घ्या,
सर्व
ही चारशे रुपये,
चॉकलेटी घ्या, कुठला कलर घ्यायचा ते घ्या, कुठली चांगली बोल.
कॉटनमध्ये तीनशे ऐंशी रुपयाला नवीन आलं. पल्लू येणार, बॉर्डर बॉर्डर मोठी येणार, बाकी कलर ते
खाली मोठा बॉर्डर.
तीनशे ऐंशी
केरळ पॅटर्न मध्ये.
सहा कलर.
रुपये,
हे तीनशे ऐंशीला पडेल. कपडा सॉफ्ट आहे, कपड्याचं काही टेन्शन नाही. कॉटनमध्ये ब्लाऊज आहे ना कलर ते सहा सात कलर.
ब्लाऊज विथ ब्लाऊज.
चारशे रुपयाला पडेल. बदल भरलेला बाकी सगळं डिझाईन वेगळं येते, तुम्ही घेऊ शकता चॉईस करून.
चारशे रुपये,
हे चारशे मध्ये चारशे
चारशे रुपयाला,
बसायला पाहिजे, तो फुगणारा कपडा नको.
बसते व्यवस्थित, कपडा सॉफ्ट आहे, काय टेन्शन नाही. पूर्ण व्यवस्थित बसते.
जरा थांबा.
थोडं भारीमध्ये
आई आई तुझं भाई त्यातलंच आहे ना?
हा, हे त्यातलीच डिझाईन वेगळं आहे ती. ही चारशे साठ ला पडेल.
हम्म?
पल्लू भरलेला, बाकी डिझाईन आहे. प्रत्येक पॅटर्न चांगला आहे, सॉफ्ट मध्ये आहे, कडक वगैरे नाही.
दिसायला छान वाटतं. हम्म.
ते पण छान आहे. ह्या पण त्या टाईप मध्ये थोडं कमी मध्ये चारशे रुपयाला.
हे असं नेलंच मागे आम्ही. सगळं हिरव्या
चारशे साठ.
चारशे साठ.
प्राईज अशी काय? चारशे साठ, तीनशे साठ रुपये,
कपडा वेगळा आहे, त्यांना मटेरियल चांगलं ब्लाऊज असं येणार, बाकी पदर येणार, असा पदर, हा ब्लाऊज येणार, बाकी पूर्ण डिझाईन. चारशे नव्वद रुपये कॅटलॉग पीस.
चारशे नव्वद कॅटलॉग पीस.
अशी पूर्ण डिझाईन आहे, ब्लाऊज वगैरे कॉन्ट्रास्ट.
आणि ती कशी होती?
हे पाचशे दहा लिनन मध्ये. बॉर्डर पण चांगली आहे.
ते पण छान आहे तुमच्या हातात दिलं.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे, कॉन्ट्रास्ट पदर.
हे कितीला आहे?
चारशे तीसशे तीस.
चारशे तीस. तीस रुपये कमी करायचे.
पदर बघा किती छान कॉन्ट्रास्ट.
नाही करत? कमी नाही होणार, फिक्स रेट आहे चारशे, पण त्यातल्या त्यात बरोबर आहे.
आणि बारीक साडी दोन मार्केटमध्ये तुम्हाला पंधराशे मध्ये भेटणार आहे हेच साडी
कमी नाही, होलसेल आहे ना, विकाय जाते दुकानदाराला. आणि काठपदरच्या साड्या आहेत.
काठपदराची साडी.
सेम
पॅटर्न एकदम रिच येते, नवीनच माल आलेला,
हे नवीन वाटतं ना? हो.
कलर किती?
सकाळीच आला मला पण कलर येत
पंधराशे रुपये मध्ये भेटणार हेच साडी.
हम्म. सेम मटेरियल कमी मध्ये पण आहेत का? हा.
हेवी रेंज कमी नाही.
चारशे ऐंशी.
बॉर्डर वेगळं येते कपड्याचा.
हे चारशे नव्वद वाले.
तीनशे चाळीस रुपये. चाळीस
किती याला? तीस, थ्री फोर्टी, तीनशे चाळीसला.
तीनशे चाळीस.
रेग्युलर आहेत का असं आहे का याचे?
रेग्युलर.
सॉफ्ट मटेरियल आहे, असं वेअर करू
असं थ्री साडेतीनशे पर्यंत दाखवा, हे खूप जास्त होतं.
शकतो. तुम्हाला जे आवडतं ते करा. सगळं चांगलं
ह्याला विथ ब्लाऊज आहे.
विथ ब्लाऊज दीडशेच्या समोर सगळ्याला ब्लाऊज एकशे तीसच्या समोर सगळं.
ब्लाऊज येणार सेम आहे का?
बघा जे आवडतं.
होलसेल रेट आहे.
किती पाहिजे तुम्हाला? तीन, चार, पाच, सहा.
सहा कलर त्याच्यामध्ये,
लोकल
ती प्लेन वाले दाखवले ते.
कुठले किती? बसा खाली बसा.
फुल कलर आहेत बघ सगळे.
छान वाटतं.
चारशेला बरं आहेत ना, एवढे चांगले आहेत.
हे बघा,
याच्यामध्ये कलर
हे वेगळं आहे, सगळं मिक्स मध्ये.
ब्लाऊज
पॅटर्न एकच आहे.
हे ब्लाऊज आहे,
हा कलर येईल.
हे पदर आहे,
आणि असं
प्रॉपर वेअर करून चांगली. अजून काय घ्यायचं?
ठेवू का ताई? झालं ना?
काही नंबर आहे ना?
तीन चाळीस
येतोय.
हम्म. तीनशे चाळीसला.
तीनशे चाळीसला भारी आहे साडी.
आपल्या इथे साडेचारशे
आपल्याकडे पाचशे सहाशे असते.
तीनशे ऐंशी.
हे कॉटन आहे सगळं.
दुसरं ते
हे कशी आहे कॉटनची?
पगार पडी तीस
या तीनशे चाळीस
कितीला आहे ती?
तीनशे तीनशे चाळीस
तीनशे
आहेत का?
कॉटन.
तुम्हाला म्हणजे तेवढा भेटेल.
हे
एक हजार वीस.
एक हजार वीस. हे बघ. हे चार घे.
प्युअर
नऊशे वीसला.
ही नऊशे वीस. छान आहे ना?
हम्म.
नऊशे वीस.
सिंगल नाही ना.
ही कशी आहे?
हम्म. ही बघ आठशे तीस.
मला बरी आहे ही आठशे तीसला.
बरी आहे ना?
खरं मो- मोर हे आहे काय?
हो
मोर आहेत ना ग त्याच्यावरती?
हम्म.
मोर काय म्हणतात, पैठणी.
ह्याच्यात हे बघ, हे बघ आठशे तीसला आहे.
मध्ये
कलरफुल हे बघ.
हे कलर आहे का?
छान आहे.
तो एक कलर, हा एक कलर.
खाली फॅन्सी बघायचं ना, बघा खाली बघा, दोन घेतलेले
आणि वर हे पण आहे, वर्क पण आहे, वर्क पण आहे.
सेम साडी देतो ना तुझी.
आठशे तीसला बघ.
आठशे तीसला
वर्क आहे, वर्क,
कट आहे बाबा, मला मालिक
भारी आहे.
पूर्ण वर्क.
नाही भातो.
हे बघ, हे कलर मस्त आहे.
पूर्ण गोल्डन वर्क आहे का?
खाली बघा फॅन्सी.
हम्म हम्म.
शायनिंग मारते बघ.
अरे वर्क आहे, स्टोन आहेत लावलेले.
भाव घेऊन मारी होऊन दे
स्टोन आहेत ते.
हे
इकडे आलात तर म्हणजे रिजनेबल आहे होलसेल.
हो बरं.
सातशे वीस.
हा बघ, हा पिंक.
हम्म हम्म.
तो निळा होता, त्याच्याऐवजी पिंक घेणार.
हे कितीला आहे?
अवे लालो
तेवढी
तेवढीच आहे,
हा.
हा
कायला मग तीनशे चाळीस आहे.
तीनशे चाळीस आहे ना?
क्या हुआ? काय झालं मावशी? घेतले का साडी?
धागा हे झाला.
घेऊन टाका ना, काय एवढं विचार करायचे.
हा बघ, ग्रीन. ऑरेंज कसं आहे? हे कॉमन आहे.
ही किती? सहाशे नव्वद.
हो बरी आहे ना, हे बघा.
असणार ह्याच्यातलं तो नाही म्हणतो ते साड्या.
कोण आहे त्याच्यातलीच आहे ना ते?
पेशवाई सिल्क ते त्याच्यातलीच आहे.
ही छान वाटेल आईला तुझ्या.
हो, पेशवाई सिल्क.
सग
लागलं सहाशे वीस आहे.
ही कुठचे मो
त्यातलीच आहे ना पण?
हम्म. हे
नाही नाही, ही वेगळी आहे.
हा, वेगळी आहे ही, वेगळी आहे, वेगळी आहे.
कलर नवे वेगळी आहे.
ह्याच्यातलं दाखवा पेशवाईमध्ये.
पेशवाईमध्ये दाखव.
कमी रेंज वाला पाहिजे ते. हा किती आहे?
कमीच होते काय बा, सहाशे तीस रुपये.
हा,
सगळे हजार बाराशे आहेत, सहाशे तीस रुपये.
त्याच रेंजच्या दाखवा.
ही मध्ये ते मग वा ती मध्ये नाही, एक नाही, अशा सिंगल आहेत म्हणून ते कमी केलेले आहेत.
जास्त
अशा रेंजमध्ये सातशे वीस, सातशे तीस रुपये.
हो, एकाच ह्याचं चारशे साठ वाले आहेत सगळे एकाच ह्याचे.
चारशे साठ.
आणि चारशे सत्तर मध्ये
कलर
चांगले आहेत कलर आता.
कलर एकदम हे.
सहा कलर, एक दोन तीन चार.
चारशे सत्तरमध्ये सहा कलर.
हा कलर तो बघ, हे घ्यायला पाहिजे.
अकरा नंबर खूप मोठं आहे, अकरा नंबर पंधरा त्या रेटला लावतो. हे रेट आहे.
ही सातशे रुपये.
सातशे सातशे रुपये. हम्म.
छान आहे ग ही. मोरपंखी आहे ना,
असं अजून बघा ना,
हम्म.
आणि
ऍडजस्टेबल.
हे सातशे वीस
छान आहे
छान वाटते साडी साडी.
हो ना.
सातशे वीस.
ही, भारी आहे.
सहाशे सांगितलं ना.
साडेसात.
साडेसातशे ही.
हो, साडेसातशेची साडी.
ही पण बघून
जेवढ्या ह्या किती वाल्या आहे?
कोणती? ह्या कशा? ह्या कॉटन आहे ते नऊशे ना?
थाउजंड फिफ्टी.
थाउजंड एक हजार पन्नास. पण त्या
हजार
मी ती
कॉटन आहे,
पन्नास.
घेतली आहे ना, त्याच्यातला कलर.
प्युअर कॉटन येते.
पण असं काय दिसतं ते ट्रायंगल ट्रायंगल?
<laughs>
टेम्पल बॉर्डर बोलतात.
टेम्पल बॉर्डर
टेम्पल, अच्छा.
त्रिवेणी.
यातला ट्रायंगल ट्रायंगल होता, सगळा ट्रायंगलच दिसत आहे. टेम्पल म्हणजे कळस आहे तो वरचा. <laughs>
Called temple border.
किती लाखो साड्या आहेत इथे बाबा.
पण पसंत येत नाही त्याचं काय.
म्हणूनच ते लिमिटेड असतं तर तुम्हाला पसंत आले असतं.
जास्त बघितलं की आपल्याला आवडत.
हे लिमिटेड नसल्यामुळे कन्फ्युजन सगळं.
काय होतं नारायण
वाला पण आहे, पण कपडा आपला
हे भारी वाटते साडी पण.
नारायण ताईला घेऊन
चारशे नव्वदला,
सिल्क आहे.
हो, सहाशे नव्वद.
सहाशे नव्वद,
कितीला आहे?
चारशे नव्वद, चारशे नव्वद
चारशे.
चारशे ना.
होलसेलला सहाशे नव्वदला, साडेसहाशेला विकते ती बाहेर.
चारशे नव्वद तेच बाहेर.
एक बरे वगैरे.
ही तीन हजार आहे काय? मग हे आहे का, पैठणी आहे काय?
लेबल आहे तेवीसशे पन्नास लागले.
तेवीसशे पन्नास.
पल्लू भरलेला, बाकी डिझाईन.
पैठणी आहे का? मोर आहे का? चला आता एका दुकानातनं बाहेर पडलो तर दुसऱ्या दुकानात जाऊया. शक्ती हे दुकान भारी आहे जबरदस्त. नवरे बघ किती आहे, नवरे बघ. बाबा बाबा किती आहे बघ.
मऊ का कापड
नाही, ओरिजिनल आहे ना.
ओरिजिनल पेशवाई तो
ह्या कशा आहे? आणि तो टाकला तिथे
पेशवाई किती? सिक्स फिफ्टीला
तीन पलीकडे त्यांनी उचलली ना ती कशी आहे? खाली पण तिथे पण
बाराशे रुपये. कसा गट्टा बांधून येतो बघ.
ही साडेसात
ही साडेसातशे आहे ना.
जरा आहे ना असं म्हणून आहे ना त्यांचं कुठे
आता कलर
हे घातलं तर उठान दिसतले. ह्याची किती आहे? सहाशे पंच्याण्णव.
कपडा एकदम चांगला आहे, होमवॉश आहे.
आणि गडवाल कशी आहे?
गडवाल.
ही कसली आहे आठशे वीसला?
सहाशे पन्नास.
एक टाईप का तक्षशिला पॅटर्न.
ह्याच्यात कलर आहे का?
कलर नाही, एक दोन पीस आहे,
बघू ना
सिंगल कलर नाही,
त्या लाईन मध्ये तर कुठे
सेम दोन कलर.
कुठची ही आठशे.
कमीमध्ये पाहिजे तर एक कमीमध्ये पण आहे. ठीक आहे, हे कमीमध्ये
महागच आहेत ना साड्या तिथल्या
कापड पण सॉफ्ट आहे, डिझाईन भेटेल तुम्हाला.
हम्म.
Four ninety five.
हम्म, डोळ्याला
इथे हे आहे का शालू? शालू नाही आपलं काय बोलतात ते, पैठणी.
असं आहे.
आपण आधी घेतली त्यातलाच कलर आहे हा. तेच ना, आता म्हणते तुझ्याकडे आहे ना.
सहाशे नव्वद रुपये.
हम्म. सहाशे नव्वद बरी आहे ना?
कितीला?
सहाशे नव्वद बघा.
सहाशे नव्वदला. बाराशे ऐंशी. हे कलर किती हवे तेवढे. किती वाले ते?
आईचे कलरचीच आहे.
सहाशे नव्वद. हे डिझाईन बघ कसली आहे.
तर मस्त.
सहाशे नव्वदला म्हणजे सातशे रुपये.
सातशे. हम्म सहाशे नव्वद.
सातशे रुपयाला बरी आहे ना.
हम्म.
ह्याला हे मग काय पैठणी काही मोर म्हणजे पैठणी, पेशवाई.
पेशवाई पे पेशवाई. हे बघ पेशवाई.
पेशवाई हा सातशे रुपयाला पेशवाई.
सातशे रुपयाला.
स्वस्त आहे मग इकडे. ब्ल्यू कलर,
जांभळा कलर.
जांभळा जांभळा कलर.
पेट्रोल कलर आहे.
अच्छा,
पेट्रोल.
पेट्रोल कलर त्यात बोलले काय?
नाही. ते काढीचा
पेट्रोल कलर.
इकडचा कलर सोडून.
पूर्ण साड्यांची दुकान आहेत बघा, पुरा मार्केट. इकडे गाड्यांचा शोरूम आहे कृष्णा. पूर्ण कपड्यांची दुकान आहे तिकडे कल्याण. कृष्णामध्ये जाऊया. कृष्णा पण the date.
इथे ये बघा हिची साडी.
हो,
हे लवकर आवड.
हे पैठणी किती? पंधराशे,
तेराशे,
तेराशे,
पाचशे, साडेपाचशे.
साडेपाचशे.
ही घेऊ?
कलर बरा दिसतो हा, बरा दिसतो.
ते सांगते, ही घेऊ का ही? हा चांगला वाटतो.
लेमन कलर आहे.
हा पण एक चांगला आहे.
अजून कसली आहे?
हा बोलू.
हा
हम्म. हा चांगला वाटतो याच्यापेक्षा.
लेमन कलर.
ह्याचे ब्लाऊज कसं आहे?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट असणार निळा. ह्याच्यात मस्त कलर होते पण पाचशे पंच्याहत्तर.
कशा?
हम्म. हा बघ, हा ब्लाऊज पीस आहे.
हे पाचशे पंच्याहत्तर आहे. हा घे ना याच्यातलं.
हा
पाचशे पंच्याहत्तर चालेल ना.
ही पाचशे पंच्याहत्तर, पंचवीस रुपये जास्त आहे.
हम्म.
हम्म. ते थोडस अशी हे कॉटन टाईप आहे.
कॉटन आहे,
हम्म.
ह्याच्यात हा
यातलं घेऊ? आले ना, वाटतंय तसं चांगलं.
मस्त आहे. काहीतरी वेगळं घ्यायचं असेल असं नवीन घ्यायचं. पूर्ण साडी अशी राहणार, हा पदर राहणार,
हम्म.
हा ब्लाऊज पीस राहणार, हा पदर आहे.
घे ना, घे तो.
हम्म. माझा आहे का?
कुछ अलग हो जाए.
ही एक आणि लेमन वाली. ती ती त्याच्या खाली कुठली? हे बघा ना, तेवढं बेकार दिसतंय. त्याला होतं याला काय ना,
तुम्हालाच माहिती आहे, मला तर काही फॉल्ट एक पण
याला ना
हे हे असं
साडीला नाही आहे. तुम्हाला नाही आवडत असेल तर
हम्म, आईकडे आहे हा कलर, ब्लाऊज शिवायला टाकलाय.
त्याच्यामध्ये हे दोनच आहे.
त्याच्यामध्ये दोनच आहे, त्याच्यामध्ये पाच कलर आहेत, तीन चार, आणखीन एक कलर आहे.
वडापाव, समोसा. शेवपुरीवाले कुठे गेली? शेवपुरी पडत एवढी लाईट आहे ना डोळ्यावर बाबा, यांना त्रास होत नाही. अरे यार,
मध्ये हवे
बोला बोला.
नारायणपेठ.
काय प्राइस आहे? दोनशे आठ हजार.
नारायण पेठ. कुठे बाबा?
इकडे बघा बघा.
हे तर एकदम टकली केली नाही, गुडगुड करून एकदम स्वीट बेबी.
गुड गुड.
पैठणी मध्ये
साड्या घ्यायला आलाय बघा.
ती बावीसशे पन्नासची आहे.
ही बावीसशे पन्नास.
सगळे दुकानांचे.
कलांजलीमध्ये आहे.
चौदाशे रुपये साडी.
ही पैठणी
कशी आहे ती?
ती हेवी रेंज अठराशे नव्वद. हो बा, अठरामध्ये नाही दिलाय ना, मग टाकलं ना एक ते. नाही नाही, हे ना ह्याचं कपडा. सतराशे पर्यंत दाखव. हा, दोन हजारच्या खाली नाही.
अरे देवा.
बारीक नाही दिसणार.